सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आयुष्य वेचले स्त्रियांच्या शिक्षणासाठी, आयुष्य वेचले स्त्रियांच्या शिक्षणासाठी, झटत राहिल्या समाजसेवेसाठी, समाजसेवेसाठी. ज्ञानाचा प्रकाश पसरवणाऱ्या तुम्ही ज्ञानज्योती, ज्ञानाचा प्रकाश पसरवणाऱ्या तुम्ही ज्ञानज्योती, वंदन करते मनभावे तुम्हा कोटी कोटी, तुम्हा कोटी कोटी. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती त्यांना मनभावे वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. ज्ञानबंदीच्या साखळदंडाने जेरबंद झालेल्या महिलांना ज्ञान संविधानाची पाठ प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले. मित्रांनो, स्वातंत्र्यापूर्वी भारतात स्त्री शिक्षणाच्या बाबतीत भारतीय लोकांचा दृष्टिकोन अतिशय संकुचित होता. स्त्रियांना शिक्षण घेण्याची मनाई नव्हती व समानतेची वागणूक नव्हती. चूल आणि मूल हे स्त्रीचे कार्यक्षेत्र आहे अशी लोकांची पक्की धारणा होती. अशा काळात 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे लक्ष्मीबाई आणि खंडोजी नरसे पाटील यांना कन्यारत्न प्राप्त झाली. तिचे नाव सावित्री ठेवले. हीच सावित्री स्त्री शिक्षणाची क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले म्हणून लौकिक झाल्या. सावित्रीबाई शाळेत जायला निघाल्या की हे विरोधक त्यांच्यावर दगड, शेण व चिखल फेकत असायचे. पण सावित्रीबाईंनी या सगळ्यांना खंबीरपणे तोंड दिले. दुर्दैवाने 10 मार्च 1897 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची प्राणज्योती मावळली. त्यांनी जगाचा निरोप घेतला, मात्र त्यांनी केलेल्या महिला शिक्षकाच्या आणि समाज सुधारकाच्या अनमोल कार्यामुळे शेवटी मी एवढे म्हणू इच्छिते की स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. धन्यवाद.